पावसाचा महिना होता. माझी आई पावसाच्या पाण्यामुळं त्रासली होती. तापाने ती चांगलीच फणफणत होती. आई आजारी असल्यामुळे मला आईच्या जागी कामावर जायला लागलं. मी तेव्हा 24 वर्षाचा होतो. मालकीनबाईची मुलगी मला म्हणाल्या की थंडीमुळे मला हातपाय दुखण्याचा त्रास होतोय, तर तू मला तेल मालिश करून दे. मालकीनबाईची मुलगी फार सुंदर आणि तरुण होत्या. एके दिवशी तेल मालिश करत असताना मालकीनबाईच्या मुलीने माझा हात तेलाने भरलेला हात पकडला आणि तो तिच्या. मी राजेश, नुकताच मी 24 वर्षाचा झालो. मला बाबा नव्हते. आई आम्हा दोघा बहीण भावांसाठी फार कष्ट करत होती. मला एक लहान बहीण आहे, ती आता 5वी शिकत होती. माझं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करत होतो. घरात थोडा हातभार लागावा म्हणून मी सकाळी कॅन्टीनमध्ये व घरोघरी दूध टाकायचंही काम करत होते. माझी आई एका मोठ्या बंगल्यावर कामाला होती. तेथे अचानक एक दिवशी माझ्या आईला फार ताप आला. ती तापाने चांगलीच तापली होती. 3 दिवस झाले तरी ती कामावर गेली नव्हती. एके दिवशी तिच्या मालकीनबाईचा फोन आला. ती आईला कामावर कधी येणार म्हणून विचारू लागली. आईने संध्याकाळीच कामावर येते असं तिला उत्तर दिलं. आईला त्या मालकीनबाईच्या इथलं काम सोडायचं नव्हतं. आई म्हणाली की मला तिथून चांगला पगार मिळतो, एवढा पगार मला दुसरीकडून कुठूनही मिळणार नाही. काही केल्याने मी तिथलं काम सोडू शकत नाही. मला तशी मालकीण पुन्हा भेटणार सुद्धा नाही. आईच्या अंगात थोडीही उठून बसण्याची ताकद नव्हती, तरी ती कामाला जाण्यासाठी हट्ट करू लागली. शेवटी लाख प्रयत्न करूनही आई 2 पावलं नीट चालू शकत नव्हती. तेव्हा आई मला म्हणाली की राजेश बेटा, माझ्या जागी तू काही दिवस तेथे कामावर जातोस का? तेवढीच मला मदत होईल. आईने या आधी माझ्याकडून काहीही मागितलं नव्हतं आणि असंही माझ्या कॉलेजच्या सुट्ट्या सुरू होत्या. मी आईला तिच्या जागी कामावर जायला माझा होकार कळवला. आईने तिच्या मालकिनीला सांगितलं. मी त्या दिवशी संध्याकाळीच त्या बंगल्यावर कामाला गेलो. तसे मला घरातील बरेचसे काम जमायचे. आईला असं आजारपण आलं की मीच घरातला स्वयंपाक व बाकी काम करून घ्यायचो. माझ्या आईने मला घरातील बरेचसे काम शिकवले होते. मी तिला लागेल ती मदत करायचो, म्हणून ती मला तिची मोठी मुलगीच म्हणायची. आईने सांगितल्याप्रमाणे मी तिला जागी संध्याकाळी कामावर गेलो. आईची मालकीन बाई मलाही ओळखायची, कारण यापूर्वी 1-2 वेळा मी त्यांच्या घरी गेलो होतो. माझ्या आईला रात्री घरी यायला उशीर झाला की घ्यायला जायचो. तेव्हाच आईने माझी ओळख तिच्या मालकिनीच्या बाईच्या मुलीसोबत ही करून दिली होती. मला बघताच मालकीनबाई म्हणाल्या, काय रे राजेश, आज तू कसा काय इथे? तुझी आई सुद्धा कुठे आहे? तेव्हा मी त्यांना सांगितलं की आई तापाने फणफणली आहे, तिच्या तब्येत खूपच खराब आहे, त्यामुळे तिच्या जागी काही दिवस मी कामावर येईल. माझं बोलणं ऐकून पाहिलं तर मालकीनबाई आणि मालकीनबाईच्या मुली हसल्या. त्या म्हणाल्या, अरे तू मुलगा आहेस, तुला घरातील कामं जमतील का? मालकीनबाईंना त्यांच्या मुलीला मी म्हणालो, हो जमेल की मालकीनबाई, माझ्या आईने मला घरातले बरेचसे काम शिकवले आहेत. मला स्वयंपाकासोबतच बाकी घरातील कामही येतात. बरं जा आता, राहिलेले सर्व काम उरकून बस. असं बोलून मालकीनबाई आणि त्यांची मुलगी त्याच्या खोलीत गेल्या. मी सर्व काम अगदी अचूक केली होती. त्या दिवशी माझ्या हातातच जेवण खाऊन मालकीनबाई फार खुश झाल्या होत्या. त्या म्हणाल्या की तू तर फार चपळ आहेस, घरातील कामासोबतच तू जेवणही फार छान बनवलं आहेस, अगदी एखाद्या सुगरणीप्रमाणे. मालकीनबाईंनी मला त्यांच्यासोबत जेवायला बसवलं. मी तर त्यांना त्यांच्यासोबत बसायला नाही म्हणत होतो, कारण त्या एवढ्या श्रीमंत आणि मी असा, आमची आणि त्यांची बरोबरी होणं शक्य नव्हतं. त्यामुळे मला त्यांच्यासोबत जेवायला लाज वाटत होती. त्यांच्या आग्रहाखातर मी जेवणाचं ताट घेतलं व खाली जमिनीवर जेवायला बसलो. पण मालकीनबाईंना च्या मुलींना माझा हात पकडून धरून मला डायनिंग टेबलवर त्यांच्या शेजारी बसवलं. खरंच मालकीनबाईचा आणि त्यांच्या मुलीचा स्वभाव खूप छान होता. सर्व काम आटपून मी घरी जायला निघालो. त्या मालकीनबाईंनी माझ्या हातात 5000 रुपये ठेवले. त्या म्हणाल्या, हे काही पैसे सुधाच्या आजारपणासाठी आहे, अजून काही लागलं तर बिंदास सांग. ते पैसे घेऊन मी घरी आलो. घरी येताच आईच्या हातात मी ते 5000 रुपये ठेवले. तिच्या मालकीनबाईने तिच्यासाठी काही पैसे पाठवले हे पाहून आई भावूक झाली होती. रोज आता मी सकाळी मालकीनबाईकडे कामाला जाऊ लागलो. त्यांचं घरकाम फार मोठं होतं. याआधी मी त्यांचं घर कधीच पाहिलं नव्हतं. त्या बंगल्यात जिमही होती. मलाही व्यायाम करायला फार आवडायचा. मी वेळ मिळेल तेव्हा आमच्या कॉलेजच्या ग्राउंडवर व्यायाम करायचो. त्या बंगल्यामधील जिममध्ये महागडे मशीन होते. एके दिवशी मालकीनबाई त्यांच्या जिममध्ये व्यायाम करत होत्या. त्यांच्या जिमला चारही बाजूने काचा होत्या. अचानक त्यांची व माझी नजरानजर झाली. मालकीनबाईच्या हातून डंबल्स अचानक खाली त्यांच्या पायावर पडलं. मालकीनबाई वेदनेने जोरात ओरडल्या. त्यावेळी घरात त्यावर मी होतो. मी गार्डनमध्ये झाडांना पाणी घालत होतो. हातातील पाण्याची नळी तशीच जागेवर सोडून मी जिमकडे धाव घेतली. तिथे जाताच मी मालकीनबाईचा पाय माझ्या हातात घेतला व मी त्यांचा पाय चोळू लागलो. त्यांना चालायलाही जमत नव्हतं. मी त्यांना उचलून त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेलो व कोमट तेलाने मी त्यांच्या पायाशी मालिश करून दिली. मी मालिश करून देत असताना माझी नजर मालकीनबाईवर पडली. त्या एकसारखे माझ्याकडे बघत होत्या. मालिश केल्याने त्यांना तसा बराच आराम मिळाला होता. नंतर तिथे त्यांची मुलगी आली आणि ती मला बोलू लागली. तर मालकीनबाई म्हणाल्या की अगं जाऊ दे, त्याच्यात त्यांची काही चूक नाही, मीच लक्ष दिलं नव्हतं म्हणून डंबल्स माझ्या पायावरती पडलं. जर मालकीनबाई माझ्याकडून बोलत नसत्या तर त्यांची मुलगी मला नोकरीवरून काढून देऊ शकत होती.
नंतर त्या झोपी गेल्या. त्यांच्या अंगावर पांघरून घालून मी पुन्हा गार्डनमध्ये आलो व मी माझे काम आवरू लागलो. तासाभरानंतर मालकीनबाई आंघोळ करून आल्या. त्यांच्या रूममधून बाहेर आल्या. मालकीनबाई दिसायला फार सुंदर होत्या. त्या मला म्हणाल्या की राजेश, तुझ्या हातात तर जादू आहे. तुझा एकाच टचने माझा पायाचं दुखणं लगेच गेलं. Thank you Rajesh. मालकीनबाई, तसं काही नाही, मी तर फक्त माझं काम केलंय. मालकीनबाईंनी तेव्हा माझ्या हातात 7,000 रुपये आणून ठेवले. मी त्यांना हे पैसे कसले म्हणून विचारलं तेव्हा त्या का म्हणाल्या, हे पैसे फ्री नाहीये, यावर तर तुझा हक्क आहे. बाहेर हॉस्पिटलमध्ये मला त्याच्याहून जास्त खर्च आला असता. ही कमाई आता तू माझ्यावर केलेली उपचाराची आहे. निसंकोचपणे हे पैसे ठेव. आणि हो, आजपासून मला मालकीनबाई नाही तर कविता म्हणून हाक मार. मी एवढीही म्हातारी नाहीये, तुझ्याहून काहीच वर्ष मोठी आहे. मी फक्त 29 वर्षाची आहे. तू मला बिंदास माझ्या नावाने हाक मार. मला तर त्यांना त्यांच्या नावाने हाक मारायला फार लाज वाटत होती, कारण काही जरी झालं तरी त्या माझ्याहून मोठ्या होत्या. पण हळूहळू मला मालकीनबाईने त्यांच्या नावाने हाक मारायची सवय लावली. एके दिवशी कविता मला म्हणाली की तू आता इथेच थांबत जा. आठवड्यातून 5 दिवस तू इथेच थांबायचं, बाकी शनिवार रविवार तू तुझ्या घरी जाऊ शकतोस. 2 दिवस तुला सुट्टी समज. त्या मला म्हणाल्या की तुला गाडी चालवता येते का? मी हो म्हणालो. तर त्यांनी मला त्यांच्या गाडीचा चालक म्हणून ठेवलं. त्यासाठी त्यांनी मला 8,000 द्यायचं मंजूर केलं. त्या म्हणाल्या की आता पावसाचा जे दिवस सुरू आहेत आणि थंडीमध्ये हातपाय दुखण्याचा फार त्रास आहे मला. त्या दिवशी मी तुझ्या हाताची मालिश बघितली. तुझ्या हातात जादू आहे. तू मला रोज माझ्या हातात पायाचीही मालिश करून देत जा. त्याचीही मी तुला 5,000 वेगळे देईन. आणि हो, याबद्दल तुझ्या आईला सांगू नकोस. माझ्यात किती कला होत्या ते मला आता समजत होत्या. माझ्या हाताची कला व हुशारीमुळे मी चांगले पैसे कमवू शकणार होतो. मी आईला म्हणालो, मालकीनबाईंनी मला त्यांच्या गाडीचा चालक म्हणून ठेवलंय आणि त्यांचे ते मला 13,000 वेगळे देणार आहेत. हे ऐकून आई ही फार खुश झाली होती. मालिशच्या कामाबद्दल मी आईला काहीच सांगितलं नव्हतं. मालिशचा पगारही मी मालकाच्या चालकाच्या पगारावर जोडून आईला 13,000 रुपये सांगितले. माझ्या तिथे राहण्याने आईलाही कुठलाच प्रॉब्लेम नव्हता. मालकीनबाईंनी मला त्यांच्या घरी कामावर ठेवलं होतं आणि आईला त्यांच्या मैत्रिणीच्या बंगल्यात त्यांनी कामाला लावलं.
एके दिवशी मी बोलता बोलता मालकीनबाईला त्यांच्या नवऱ्याबद्दल विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांचा नवरा कामानिमित्त मुंबईला असतो आणि तो फक्त शनिवार रविवार घरी येत असतो. त्या म्हणाल्या, एवढ्या मोठ्या घरात मला एकटं वाटतं, कारण माझी मुलगीही ती कॉलेज असते म्हणून बाहेर गावी असते आणि मी तर एकटीच असते ना, म्हणून मी तुला इथे थांब म्हणाले. तुझ्याशी जरा गप्पा गोष्टी करून मलाही बरं वाटतं. त्या दिवशी रात्रीच्या वेळी मालकीनबाईंनी माझ्या हातात तेलाची बॉटल दिली व त्या मला म्हणाल्या, त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या. तिथे जाताच त्यांनी त्यांच्या रूमचा लाईट बंद केला व त्या मला म्हणाल्या की यापुढे जेव्हाही मी तुला मालिश करायला सांगेल तेव्हा रूमचा लाईट बंद करूनच मालिश करत जा. मी त्यांना हो म्हणालो व तेल मालिशला मी सुरुवात केली. हाताची मालिश करत असताना मालकीनबाईंनी माझा हात त्यांच्या कमरेवर नेला. मला ते जरा विचित्र वाटत होतं, पण असंही मला काही दिवस नव्हतं व मला माझ्या कामाचे पैसे मिळत होते. त्यांच्या पाठीवरून हात फिरवताच त्या वेगवेगळे आवाज काढू लागल्या आणि थोडा वेळाने मालिश करता करता ते झोपी गेल्या. मालकीनबाई माझ्याकडूनच फार खुश होत्या. त्यांच्या मेहरबानीमुळे आमचीही परिस्थिती बरीचशी बदलली होती. मी आता तो पहिलाचा राजेश राहिला नव्हतो. माझ्या राहणीमानातही फार बदल झाला होता. एका 10 बाय 10च्या खोलीतून आम्ही 3 रूमच्या घरात राहायला आलो होतो. त्या घराचं 6,000 भाडं मी सहज भरत होतो. मालकीनबाईंनी मला त्यांच्या जिममध्ये व्यायाम करायलाही परवानगी दिली होती. कधी कधी मी व्यायाम करत असताना त्याही माझ्यासोबतच व्यायाम करायच्या. शनिवार रविवार नंतर सोमवारी मी जेव्हा कामावर जायचो व मालकीनबाईची रात्री मालिश करायचो तेव्हा माझा हात लागताच त्या मोठ्याने ओरडत असायच्या. त्या त्यांच्या नवऱ्याबद्दल काही जास्त बोलायचे नाही. एके दिवशी सकाळी मी आंघोळ करून बाहेर आलो तेव्हा माझ्या खोलीत मालकीनबाई बसल्या होत्या. त्यांना पाहून मी एकदमच लाजलो, कारण मी फक्त टावेल गुंडाळून बाहेर आलो होतो. मालकीनबाईंना लाजता माझ्याकडे बघत होत्या. मी त्यांना म्हणालो, काही काम आहे का? तर त्या म्हणाल्या की हो, मला बाहेर जायचं आहे, लवकर तयार हो आणि गाडी काढ. मी तयार होऊन लगेच गाडी काढली. गेल्या 2-3 आठवड्यापासून मालकीनबाई महिला प्रसूती हॉस्पिटलमध्ये जात होत्या. मी त्याबद्दल त्यांना काही विचारलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी माझी 2 दिवसाची नेहमीसारखी सुट्टी होती म्हणून मी घरी आलो होतो. शनिवार रविवारची सुट्टी मी माझ्या फॅमिली व फ्रेंड्ससोबत घालवायचो. त्या दिवशी शनिवार होता. संध्याकाळच्या वेळी मी माझ्या काही फ्रेंड्ससोबत बाहेर जेवायला आलो होतो. खूप दिवसांनी भेटलो म्हणून सर्व फ्रेंडला मी माझ्याकडून जेवायची पार्टी दिली होती. बिल भरण्याची वेळ माझ्या मोबाईलमधून ऑनलाईन पैसे जात नव्हते आणि माझ्याकडे कॅशही नव्हती. माझं एकही कार्ड माझ्याजवळ नव्हतं. बहुतेक माझे सर्व कार्ड्स माझ्या कामाच्या त्या बंगल्यातल्या खोलीत राहिले होते. तेव्हा माझ्या फ्रेंड्स हसू लागले.
ते म्हणाले, तू आम्हाला कधीच पार्टी देऊ शकत नाही, कारण तुझी तेवढी आवक नाहीये. फ्रेंडचे ते शब्द माझ्या मनाला लागले होते. काही केल्या मला माझ्या फ्रेंडच्या समोर स्वतःला सिद्ध करायचं होतं, कारण मित्रांचे ते शब्द माझ्या जिव्हारी लागले होते. म्हणून तेव्हा मी घरी न जाता मालकीनबाईच्या बंगल्यावर गेलो. तिथून मला माझे ATM card घ्यायची होती. त्या बंगल्यात पोहोचताच मला तिथे एक मोठी गाडी उभी दिसली. नक्कीच मालकीनबाईचे पती असतील. चला, आज त्यांच्याशीही माझी भेट होईल. झालंच तर मला ती छोटी मोठी नोकरी मिळवून देतील. या अनुषंगाने मी आत गेलो. त्या बंगल्याचा मेन दरवाजा उघडा होता. तो ढकलून मी आत गेलो. आत जाताच मला मालकीनबाईच्या खोलीतून कोणा एका पुरुषाचा आवाज येऊ लागला व मालकीनबाईचा ओरडण्याचा आवाज येत होता. मी बाहेरच्या दिशेने जाऊन मालकीनबाईच्या खोलीत डोकावून पाहिलं तेव्हा मी समोर जे काही पाहिलं ते पाहून माझ्या अंगाला काटा झाला होता. मालकीनबाई व त्यांचा पतीमध्ये नवरा बायकोचे संबंध सुरू होते. त्यांच्या त्या गोष्टी मी बघायला नको होत्या. त्या रात्री मी तिथे गेलोच नव्हतो व मी काही पाहिलं नाही असं मी माझ्या मनाला समजावलं व ते सर्व मी तिथेच विसरण्याचा प्रयत्न करत होतो. पण ते दृश्य माझ्या डोळ्यासमोरून जाता जात नव्हते. सोमवारी मी नियतपणे कामावर गेलो. त्या दिवशी मी मालकीनबाईपासून जरा नजर चोरूनच होतो, कारण त्यांना बघितलं की मला ते रात्रीचं मालकीनबाई आठवत होत्या. आज त्यांच्या हातापायांची मालिश करताना मी माझं भान हरवता हरवता राहिलो. माझं काम करून मी माझ्या खोलीत निघून आलो. दुसऱ्या दिवशी दुपारी मी जेवायला काय बनवायचं हे विचारण्यासाठी मालकीनबाईच्या खोलीत गेलो. त्यावेळी त्या घरी नव्हत्या. तिथून निघताना हवेच्या झोक्याने काही कागदपत्र टेबलवरून खाली पडले. खिडकी उघडी असल्याने ते कागद इकडे तिकडे उडत होते. खिडकी बंद करून मी ते कागदपत्र उचलले. ते उचलत असताना मी पाहिलं की त्यात महिला प्रसूतीची फाईल होती. त्यात कविता असं नाव होतं, म्हणजे मालकीनबाई गरोदर होत्या. तेवढ्यात माझा पाय खाली पडलेल्या टीव्हीच्या रिमोटवर पडला आणि टीव्ही चालू झाला. टीव्ही चालू होताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यात मी दिसत होतो. कधी जिममध्ये व्यायाम करताना ते कधी माझ्या आंघोळीचे व्हिडिओ त्यात लागत होते. हे सर्व मालकीनबाईंनी शूट केलं होतं का? पण त्यांनी असं का केलं होतं? मी तेव्हा लगेच जाऊन माझ्या खोलीतील बाथरूम चेक केलं तर तिथे मला एक छुपा कॅमेरा दिसला. तो मी तेव्हाच काढून फेकला. हा सगळा प्रकार काय होता हे मला समजत नव्हतं. मालकीनबाई घरी आल्या तेव्हा मी त्यांना काहीही बोललो नव्हतो. हे सगळं त्यांना विचारण्याची माझी हिंमतच होत नव्हती. रात्री त्यांच्या रूममध्ये जाताच त्यांनी रूममधला लाईट बंद केला व त्या माझ्याकडे मालिश करून घेऊ लागला. मालिश करता करता त्यांनी माझा हात पकडला व त्या कमरेच्या खालच्या बाजूस मला मालिश करायला सांगू लागला. माझंही ते तरुण्यातलं वय होतं. मी माझं भान हरपणारच तोच मी स्वतःला शुद्धीवर आणलं आणि मी त्या खोलीतला लाईट चालू केला. लाईट चालू होताच समोर मालकीनबाईंना तसं पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्या अंगावर चाबुकाने मारलेल्यासारखे निशाण होते.
मी त्यांना म्हणालो की मालकीनबाई, हे सर्व काय आहे? आता तुम्ही माझ्याकडून काय करून घेत होता? तुम्ही असं करून तुमच्या नवऱ्याला धोका देत आहात. मी असं बोलताच त्या बोलू लागल्या की माझ्या अंगावर ही व्रण त्याने दिली आहेत. माझा नवरा हा एक राक्षस आहे. त्याला माझी अजिबात काळजी नाहीये. तो जेव्हाही माझ्या जवळ येतो तेव्हा तो फक्त मला त्रासच देत असतो. मला चापकाने मारून मला होणारा त्रास पाहून त्याला आनंद मिळतो. माझ्यासोबत असं राक्षससारखं वागून त्याचं पोट भरत नाही. त्यानंतर तो जबरदस्तीने सर्व गोष्टी करून घेतो. मी त्याला मनापासून माझा नवरा कधीच मानलंच नाही. राजेश, मी तुझ्यावर प्रेम करते. तू माझी फार काळजी करतोस. मला जराही काही वेदना झाल्या की तू पळतच माझ्याकडे येतोस. तुझ्या या स्वभावावर मला प्रेम झाले. तू त्या दिवशी मला व माझ्या नवऱ्याला तशा अवस्थेत पाहिलंस हे मला माहीत आहे. तुला अजून माझ्या जवळ करण्यासाठी मी आता हे सर्व काही करत होते. माझ्या पोटात असलेलं त्या राक्षसाचं बाळही मी पाडलं आहे. आता मी पूर्ण तुझी आहे. आपण दोघं लग्न करूयात. मला माझं पुढचं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. मालकीनबाईच्या आनंदी दिसण्यामागचं दुःख ऐकून मला फार वाईट वाटलं. मी त्यांना म्हणालो की यात मी तुमची काही मदत करू शकत नाही. त्रास देणाऱ्यापेक्षा सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळे तुमच्या नवऱ्याच्या या त्रासापासून पळून काही होणार नाही. मी जरी तुमच्याशी लग्न केलं तरी तो तुम्हाला शोधून काढेल. संकटापासून पळून नाही तर त्याच्याशी दोन हात करूनच तुम्ही जिंकू शकता. माझ्या बोलण्याचा मालकीनबाईवर चांगलाच परिणाम झाला होता. मालकीनबाईंनी त्यांच्या नवऱ्याला कायदेशीर डिवोर्स दिलं व त्या त्यांच्या त्रासापासून मुक्त झाल्या. त्यांनी नंतर माझीही माफी मागितली. त्यांचं कदाचित माझ्यावरचं प्रेम खरं होतं. त्यांच्या त्या नात्यामधून मुक्त होऊन त्या माझ्याकडे आल्या होत्या. नंतर मी त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्याशी लग्न केलं. माझ्या आईनेही आमचं लग्न मान्य केलं होतं. मालकीनबाईची मुलगी तिच्या कॉलेजच्या सुट्ट्यामध्ये माझ्याकडे यायची. कविता आता माझी बायको होती. तिला मी आयुष्यभर सुखात आणि आनंदात ठेवेल असं प्रॉमिस केलं. कधी कधी माणसाच्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात की त्यासमोर तो हतबल होऊन जातो. कविता आमच्या मध्यमवर्गीय कुटुंबात फार खुश होती. तिला हवं होतं ते प्रेम कदाचित मिळालं होतं. मंडळी, पैशाने माणूस सगळं काही मिळवू शकतो हे जरी खरं असलं तरी आयुष्य आनंदात जगण्यासाठी एक प्रेमळ साथीदार हवा असतो आणि तोच मला आणि कविताला मिळाला होता. जर आपण पाहिलं तर आपल्याला समजेल की कविता ही तिच्या नवऱ्याचा त्रास सहन करत होती, म्हणून तिच्या नवऱ्याला तिला त्रास देत असताना त्याचं मन कधीच दुखलं नाही, कारण कविता सहन करत होती. जर तिने तिच्या नवऱ्याला आधीच डिवोर्स दिला असता तर तिला माझ्यापेक्षाही चांगला नवरा भेटला असता. मित्रांनो, आज आम्ही खूप खुश आहोत. मी, कविता आणि माझी आई आमचा संसार.